श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे ऐंशी. आनवा येथे वनात काही दिवस मुक्काम. सर्वज्ञ आनव्याला गेले. गावाच्या उत्तरेस आंब्याचे वन, तेथे डेरेदार आंबे होते. त्या आंब्याखाली सर्वज्ञांचा प सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा पंधरा दिवस मुक्काम झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे तुम्ही रोज सकाळी उठल्या उठल्या एक घंटा तरी देवाचं नाम स्मरण करा. गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, वासुदेव नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, वासुदेव नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय.